आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
आहे. फुलांची माहिती आपण या घडीचित्राच्या माध्यमातून मुलांना देऊ शकतो. आपल्याकडं असणारी आणि आपल्याला अज्ञात असणारी काही फुलं आहेत ते आपण असं ठेवलं तर नाविन्यपूर्ण पद्धतीनं खेळत राहतात आणि फुलांची नावं इतर कोणत्याही त्याच्यामध्ये येऊ शकतो. फुलं, फळं, इंग्रजी कोणतेही हे तसंच आहे.
अंतर्गत हे शैक्षणिक साहित्य मी तयार केलेलं आहे. मुलांना मुळाक्षरांची चांगली ओळख व्हावी या हे शैक्षणिक साहित्य उपडणार आहे. त्याच पद्धत अंकांना हे ज्ञान सुद्धा सुधारणा होण्यासाठी हे अंकज्ञानासाठी ह्या साहित्यातून चांगला अतिशय चांगला उपयोग होणार आहे. हे अंकज्ञानाचा 1 ते 100 पर्यंत अंक कसे तयार होतात अशा पद्धतीने हे साहित्य तयार केलेलं आहे. त्याच पद्धतीनं जोडाक्षर, हे जोडाक्षर आहे. अंकज्ञान झालं आणि पहिल्यांदा शब्द वाचन, वाक्य तयार वाचन, असे वाचन, हे सुद्धा वाक्य वाचनासाठी असे एक तक्ते असे तयार केलेले आहेत. ज्या वेळेला शब्दांचं वाचन होतं ते शब्द वाचन झाल्यानंतर.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता.